कधी खाल्ली आहे का काकडीची भाजी? आज आपण पाहणार आहोत काकडीची भाजी. खूप छान लागते, केली नसेल तर नक्कीच ट्राय करून पहा. तर चला सुरू करूयात नवीन रेसिपी. मी प्रज्ञा कदम, Pradnyas kitchen studio मध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. बघा मस्त दिसते आणि त्यापेक्षा मस्त लागते, चव पण अप्रतिम होते. सुरू करूयात. सुरुवातीला व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत बघा मी काकडी, गावरानी काकडी आहे. त्यानंतर वरची साल पूर्ण काढून घेऊयात. दोन्ही काकडीची वरची साल मी पूर्ण काढून घेते. बघा दोन्हीही काकडीची साल पूर्ण काढून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत, जसे आपण कद्दूचे करतो ना त्या पद्धतीनं. आणि त्यानंतर जे याचे बिया आहेत ना, तर ते बिया पण आपल्याला काढायच्या नाही आहेत. हे बघा आधी मोठे मोठे कट करून घेत आहे मी आणि त्यानंतर छोटे छोटे तुकडे करून घेते. बघा अशा पद्धतीनं दोन्हीही कट करून घेतलेले आहेत. तर एवढे एवढे आपल्याला ठेवायचे आहेत, ज्यामुळे ते शिजतील, कारण आपल्याला यामध्ये बिलकुल एकही थेंब पाणी टाकायचं नाहीये. त्यानंतर बघा मी घेतलेलं आहे मूठभर कोथिंबीर आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या. तर मी यामध्ये तिखट टाकणार आहे, मिरची टाकणार नाहीये बिलकुल. तर आपल्याला हे पूर्ण मिक्सरमध्ये नाही तर खलबत्त्यामध्ये कूट करून घ्यायचे. हे बघा खलबत्त्यामध्ये जास्त पेस्ट करून घ्यायचं नाहीये. बघा अशा पद्धतीनं कूट करून घ्यायचे. जवळून दाखवते बघा मी तुम्हाला. हे बघा अशा पद्धतीनं कूट करून घ्यायचंय. त्यानंतर लगेच फोडणी देऊयात. कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला पाहिजे पाहिजे तेवढं ऑइल घ्यायचं आहे. मी कमीच घेत आहे कारण हिरव्या भाजीपाल्याला जास्त लागत नाही, एवढंच ऑइल घेतलेलं आहे बघा. आणि भरपूर ऑइल दिसतं आपल्याला भाजीमध्ये पण. आणि आपल्याला यामध्ये बिलकुल पाणी टाकायचं नाही आहे. छान तेल कडल्याच्या नंतर जिरे मोहरीची तडका द्यायचा आहे. त्यानंतर मी थोड छोटूसा कांदा टाकलेला आहे कट करून, यामध्ये व्यवस्थित परतून घेऊयात. थोडासा ब्राऊन कलर येऊ देऊयात. बघा छान ब्राऊन कलर झालेला आहे. त्यानंतर छोटूसा टोमॅटोच टाकलेला आहे मी, तो पण व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. बघा छान फ्राय झालेला आहे. त्यानंतर आपण लसण आणि कोथिंबीर जे कूट केलेलं आहे खलबत्त्यामध्ये ते टाकून देऊयात. त्यानंतर आपल्याला थोडंही ऑइल टाकायचं नाहीये. व्यवस्थित मिक्स करून घ्या. खालच्या साईडनी करपणार नाही हे लक्षात घेऊन व्यवस्थित मिक्स करूयात.
बघा छान मिक्स झालेलं आहे. ऑइल पूर्ण आपलं आटलेलं आहे, म्हणजे पूर्ण इथं दिसत नाही आहे, पण टाकायची गरज नाही. जेव्हा आपण पूर्ण ह्याच्यात जेही पाहिजे इन्ग्रेडियंट्स ते टाकतो तर त्यानंतर आपोआप ऑइल सुटतं. बघा त्यानंतर थोडीशी मी हळद टाकलेली आहे, त्यानंतर गरम मसाला टाकलेला आहे, त्यानंतर धनिया पावडर टाकलेली आहे. तुम्हाला हिरवी मिरची कूट करून टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी इथं लाल तिखट टाकलेलं आहे. टू टेबलस्पून टाकत आहे मी. तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला किती स्पायसी लागतं त्याप्रमाणे तुम्ही टाकून घेऊ शकता. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. बघा तरीही मी तेल टाकत नाही आहे, कारण पुन्हा तेल सुटतं यामध्ये. आणि आपल्याला यामध्ये जेव्हा आपण पूर्ण कट केलेले स्लाइस टाकतो, बघा हे पूर्ण तुकडे टाकून देत आहे. टाकल्याच्या नंतर आपल्याला थोडंही एकही थेंब पाणी टाकायचं नाही आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पूर्ण मसाला भाजीला लागला पाहिजे, पूर्ण मसाला सगळीकडून लागला पाहिजे, त्यामुळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बघा हळूहळू यातूनच पाणी सुटतं. काकडी खूप पाणी असतं काकडीमध्ये, तर पूर्ण पाणी जसं जसं आपण पूर्ण कमी आचेवर, पूर्ण स्लो आचेवर आपल्याला बंद करून ठेवायचे. एक एक मिनिटाला आपल्याला असंच हलवत राहायचे, खालची बाजू वर घ्यायची असंच, कारण खालच्या साईडनी करपणार नाही. तर त्यामुळं अशा अशा प्रकारे आपल्याला थोडा वेळ बंद झाकण करून ठेवायचे, थोड्या वेळाने काढून व्यवस्थित मिक्स करायचे, परत थोडा वेळ बंद ठेवायचे, परत थोड्या वेळाने मिक्स करायचे. तर अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. पाच सहा वेळेस केल्याच्या नंतर पूर्ण यातलं पाणी निघतं आणि त्यानंतर आपल्याला यावरती कूट टाकायचं आहे, शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि कारळाचं थोडं कूट टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्या. लागत असेल तर तुम्हाला इथं मीठही टाकून घेऊ शकता. बघा तुम्ही अशा पद्धतीनं भाजी करून पहा, केल्याच्या नंतरच तुम्हाला समजेल. चव तर खूप छान लागते. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओत. नक्कीच ट्राय करून पहा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नवीन नवीन विविध रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. सबस्क्राईब करायला विसरू नका. मला सपोर्ट नक्की करा. तर चला भेटूयात अशाच पुढच्या युनिक रेसिपी सोबत. तोपर्यंत thank you.